आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे प्रायोजक आहेत कुरळप गावचे प्रगतशील शेतकरी दीपक पांडुरंग पाटील आप्पा व हॉटेल जय मल्हार. सर्वोत्तम चव हीच आमची ओळख. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे हॉटेल जय मल्हार, एक परिपूर्ण हॉटेल. शाकाहारी व मांसाहारी जेवणाची वेगळी व्यवस्था, सुसज्ज अशी बैठक व्यवस्था व फॅमिलीसाठी खास वेगळी सोय. मग येताय ना हॉटेल जय मल्हारमध्ये?
आम्ही आलोय मुंबईवरून आणि अ, म्हणजे कोल्हापूरवरून आता आम्ही रिटर्न जात असताना तुमच्या इथे थांबलो. हॉटेल जय मल्हार, छान जेवण आहे. व्हेज प्लस नॉनव्हेजही अतिउत्तम आहे. सा पांढरा तांबडा रस्सा लय भारी आहे, स्पेशली आम्हाला खूप आवडलं.
टाकाऊपासून टिकाऊ या युक्तीतून पेपर आणि पुट्टा कागदापासून तयार केलेले हत्ती हा इको फ्रेंडली आहे आणि टाकाऊ वस्तूंचा वापर करून झाडही बनवलेले आहे. असा हा सुंदर देखावा बनवला आहे शिरगाव तालुका वाळवा येथील सुजाता नितीन पाटील यांनी. तर चला पाहू आपली आरास एकदम झकास.